आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. आमचे भोसे येथील प्रतिनिधी संजय पवार कळवतात की जिल्हा परिषद भोसे गटात तिरंगी लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या जिल्हा परिषद भोसे गट आणि दोन पंचायत समिती गणातील निवडणुकीचे चित्र आज स्पष्ट झाले आहे. या मतदारसंघात आज तिरंगी लढत होण्याची शक्यता असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. काँग्रेस पक्षाने आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आपले पत्ते खुले केले आहेत. जिल्हा परिषदेसाठी बाजार समितीचे माजी सभापती दिनकर पाटील, भोसे पंचायत समितीसाठी शिक्षक बँकेचे माजी चेअरमन महावीर बस्तोडे, तर सोनी पंचायत समितीसाठी व्यावसायिक गजानन माळी यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दुसरीकडे भाजपानेही काँग्रेसला तगडे आव्हान उभे केले आहे. जिल्हा परिषदेसाठी उद्योजक आशिष जाधव तर भोसे पंचायत समितीसाठी मनोज पाटील व सोनी पंचायत समितीसाठी राजेंद्र माळी यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. काँग्रेसने निष्ठावंतांना डावलल्याने आता बंडखोरीचे सूर उमटू लागले आहेत. पंचायत समितीचे माजी सदस्य अरुण पाटील यांनी जिल्हा परिषद गटासाठी बंडखोरी जाहीर केली आहे. तर भोसे पंचायत समिती गणातून तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष वैभव चव्हाण यांनीही अपक्ष म्हणून मैदानात उतरत काँग्रेस आणि भाजप दोघांनाही कडवे आव्हान दिले आहे. या मतदारसंघातील उमेदवारी निश्चित करताना मंगळवारी रात्री उशिरा खासदार विशाल पाटील, माजी मंत्री व आमदार जयंत पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे आणि माजी खासदार संजय काका पाटील यांची बैठक झाली होती. मात्र या बैठकीत तोडगा न निघाल्याने आज सकाळी अजितराव घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आणि शरद पवार गटाची पुन्हा बैठक झाली. यात दिनकर पाटील शरद पवार गटाकडून इच्छुक असतानाही काँग्रेसने उमेदवारी जाहीर करून ही जागा आपल्या पदरात पाडून घेतली. आता काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी आपापले उमेदवार जाहीर केल्याने निवडणुकीचे चित्र पूर्णपणे स्पष्ट झाले आहे. मात्र अपक्ष उमेदवार नेमका कोणाला धक्का देणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. अशाच राजकीय अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.